के टू के टू हे जगातील क्रमांकाचे सर्वात उंच पर्वत शिखर आहे. याची उंची eight thousand six hundred and eleven meter twenty eight thousand two hundred and fifty one foot आहे. के टू हे काराकोरम पर्वतरांगेत येते आणि पाकिस्तान व चीनच्या सीमेवर स्थित आहे. हे माउंट एव्हरेस्ट नंतर सर्वात उंच पर्वत असून अनेक पर्वतारोहकांच्या मते हे एव्हरेस्टपेक्षाही अधिक धोकादायक आहे. के टूचे स्थान. के टू पर्वत गिलगिट बाल्टिस्तान, पाक अधिकृत काश्मीरमध्ये येतो. हा पर्वत काराकोरम पर्वतरांगेमधील सर्वात उंच शिखर आहे. चीनच्या शिंजियांग प्रदेशाच्या सीमेलगत सुद्धा याचे स्थान आहे. के टू हे नाव कसे पडले? एटीन फिफ्टी सिक्समध्ये ब्रिटिश ग्रेट ट्रायंग्युलेशन सर्वेच्या दरम्यान टॉमस मोंटगॉमेरी या भूगोलशास्त्रज्ञाने काराकोरम रांगेतील शिखरे नोंदवली आणि त्यांना के या अक्षराने क्रमांक दिला, K one, K two, K three वगैरे. त्यातील के टू हे दुसरे शिखर असल्याने त्याला के टू फीट हे नाव मिळाले. आजही हे नाव कायम ठेवण्यात आले आहे. पहिली यशस्वी चढाई. के टू पर्वतावर पहिली यशस्वी चढाई thirty one July nineteen fifty four रोजी झाली. इटलीचे पर्वतारोहक अचिल कंपग्नोनी अचिल कंपग्नोनी आणि लिनो लाचेदेली लिनो लॅस्टेली हे पहिले मानव होते ज्यांनी के टू शिखर गाठले. चढाईचे मार्ग आणि अडचणी. के टू हे पर्वत सॅव्हेज माउंटन, क्रूर पर्वत या नावाने ओळखले जाते, कारण चढाई अत्यंत तांत्रिक आणि अवघड आहे. हवामान अतिशय प्रतिकूल असते. अचानक वादळं, बर्फवृष्टी, अनेक ठिकाणी उभ्या चढाया आणि बर्फाळ उतार, ऑक्सिजनची तीव्र कमतरता. केटूवर धोके आणि मृत्यूदर. माउंट एव्हरेस्टवर चढलेल्या लोकांपैकी फक्त फाईव्ह पर्सेंट लोक मृत्यू पावतात, परंतु के टूवर मृत्यूदर सुमारे ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट आहे, जे खूप जास्त आहे. ट्वेंटी ट्वेंटी वनपर्यंत सुमारे एटीपेक्षा जास्त लोक के टूवर चढाई करताना मृत्यू पावले आहेत. हवामान आणि अडचणी. के टू परिसरात हवामान अत्यंत कठीण असते. मायनस फिफ्टी डिग्री सेल्सिअसपर्यंत थंडी, जोरदार वारे. के टूवर चढाईसाठी योग्य हवामानाचे फक्त काही दिवसच वर्षभरात मिळतात. त्यामुळे चढाईचं नियोजन आणि वेळ खूप महत्त्वाची ठरते. रोचक माहिती. के टू हे शिखर भारतातून दिसत नाही, कारण ते पाकिस्तान चीन सीमारेषेवर आहे. एकही व्यक्ती हिवाळ्यात के टू शिखरावर ट्वेंटी ट्वेंटीपर्यंत पोहोचू शकली नव्हती. सिक्स्टीन जानेवारी ट्वेंटी ट्वेंटी वन रोजी नेपाळी पर्वतारोहकांच्या टेन जणांच्या टीमने हिवाळ्यात के टूवर पहिली यशस्वी चढाई केली. के टू हे जगातील सर्वात धोकादायक आणि प्रतिष्ठेचे पर्वत मानले जाते.